आता थोडीशी एक मुभा मिळते मुलगी म्हणून बाहेर.
कॅरेक्टरच्या बाहेर.
तर त्यामध्ये मी भरतनाट्यम हा आर्ट फॉर्म बाप्पासाठी सादर करणार आहे.
बघ, आता आम्ही शूटिंग करतो, सो पहिली सगळी तयारी आम्ही करायचो आधी, आता घरचे करतात आणि आम्ही पोहोचतो तिकडे.
हाय, मी अनुक्षा. स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर मी आले आहे आणि आज माझ्यासोबत याड लागलं प्रेमाचं या मालिकेची कलाकार मंडळी आहे. तर कशा तुम्ही?
अरे एकदम फर्स्ट क्लास.
खूप छान दिसते. काय सांगाल तुमच्या आउटफिट बद्दल?
Thank you. आउटफिट आम्हाला अर्थात गणेशोत्सव आहे तर पारंपरिक आहेच, पण त्याचप्रमाणे अशाच काही उत्सवांच्या वेळेस आम्हाला छान वेगळं तयार होता येतं किंवा नेहमी सिरियलमध्ये कसं आपण कॅरेक्टरच्या हिशोबाने तयार होतो. आता थोडीशी एक मुभा मिळते मुलगी म्हणून बाहेर आणि एक मुलगी म्हणून असं नटायला वगैरे मिळतं.
कॅरेक्टरच्या बाहेर.
त्यामुळे खूप काही काही चालू असतं, त्यातल्या त्यात जे आपल्याला बेस्ट करता येईल ते करून आलो.
आणि यावेळी कलर कोड नाहीये, तुम्हाला जे हवंय ते घालून या असं सांगितलंय, पारंपरिक. सो आलोय आम्ही छान.
गणेशोत्सव आहे, स्टार प्रवाहाचा आहे, एक कुटुंबच आहे. काय सांगाल स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव?
नेहमी काय होतं, आता लहानपणापासून घरी परब म्हणजे परिवारासोबत, आपल्या कुटुंबासोबत आपण ते करत असतो. इथे सेटवर आल्यावर प्रत्येकालाच असं वाटत असतं की घरी जावं, पण त्याचबरोबर जे सेटवर आपण गणेशोत्सव साजरा करतो, इथे आपण गणेशोत्सव साजरा करतो, याची ही वेगळीच मजा आहे. कारण जसं तू म्हणाली, खरंच एक कुटुंब आहे आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी बापाची सेवा करायला मिळते, काही ना काहीतरी परफॉर्मन्स असतो किंवा जे काही इथे कुटुंब म्हणून इथेही तो सण आम्हाला पुन्हा एकदा साजरा करता येतो आणि मन मोकळेपणाला करता येतो, त्यामुळे त्याची मजाच वेगळी.
आणि मुळात काय, शूटिंगला सुरुवात आधी होते बाप्पाची, सो आम्हाला तिथे पण सेवा करायला मिळते, बाप्पा येणार आहे तेव्हाही करायला मिळते, त्यामुळे आम्ही खुश असतो आणि उत्साही असतो.
डबल आनंद. आणि काय परफॉर्मन्स वगैरे असणार आहे गणेशोत्सवाबद्दल?
हो, स्टार प्रवाह परिवार गणेशोत्सव 2025 यावेळेस खूप छान पारंपरिक क्लासिकल परफॉर्मन्सेस पण आहेत. तर त्यामध्ये मी भरतनाट्यम हा आर्ट फॉर्म बाप्पासाठी सादर करणार आहे, तर तो नक्कीच बघायला मिळेल तुम्हाला 24 तारखेला.
तुमच्या घरी बाप्पा वगैरे येतो, विराजमान होतो, काय तयारी चालू आहे आता? बरेच कमी दिवस राहिले आहेत, काय सांगाल?
बघ, आता आम्ही शूटिंग करतो, सो पहिली सगळी तयारी आम्ही करायचो आधी, आता घरचे करतात आणि आम्ही पोहोचतो तिकडे.
आता मी लहान होतो तर मी गावी सगळं डेकोरेशन सर्व माझ्याकडे, फक्त मोदक बनवायचं आईकडे असायचं, बट आता सगळं आईला करावं लागतंय. सो छोटे खाणी असतो, बट आमच्या घरी गणपती असतो.
आणि आम्ही ते मिस करतो.
खूप जास्त मिस करतो तो.
मी तयारीची सुरुवात म्हणजे आताच मागच्या आठवड्यात मी ऑनलाईनच आईला व्हिडिओ कॉलवरच आम्ही गणपती ठरवलाय की आपल्या घरी कुठला बाप्पा घेऊन यायचा आहे, तर ती एक तयारी झाली. आणि दरवर्षी आम्ही डेकोरेशन काही ना काहीतरी करतो, मग त्याचबरोबर आई बाबा ठरवून गणपतीसाठी <laughs> आई बाबा गणपतीसाठी एक गोष्ट नवीन आणतात कुठलीही, मग ती आधी जसं असायचं की चांदीचं फुल असायचं किंवा असं काही काही, तर यावेळेस आईने ठरवून आम्ही मागची फुलं आणि जरा डेकोरेशनचं सामान आणलंय, तर तिथपर्यंतच झाली तयारी. बाकी साफसफाई तर आई करते, मी गेल्यावर मोदक बनवेन मग.
आता ना एक गेम खेळणार आहोत आपण, मी ज्यामध्ये कोडं सांगणार आहे आणि त्यामध्ये एका पदार्थाचं नाव दडलं, ठीक आहे, तो पदार्थ असणार आहे. तर गुळ खोबऱ्याचं सारण, गुळ खोबऱ्याचं सारण, ओके. <laughs> अरे ठीक आहे. पानाचे ठेवले पदरावर पदर, बेसनाच्या सारणाची त्यामध्ये भर, चवीला खमंग आणि कुरकुरीत, वाफाळून तळा भरभर.
वाफाळून
तळा भरभर.
करंजी.
नाही, गोड पदार्थ नाहीये.
नाही नाही,
वडी वडी वडी
हा,
आळूची वडी, आळूची वडी,
आळूवडी.
आता ना मी एक पदार्थ सांगणार आहे, त्या पदार्थामध्ये काय साहित्य लागतं हे तुम्हाला पटकन सांगायचं.
आळूवडी. बरं,
हा ठीक आहे, हे सोपं आहे, सोपं आहे.
पुरणपोळी, पुरणपोळी,
हा डाळ, गूळ आणि कणिक, गव्हाचं,
डाळ, कणिक, गूळ, साखर, तूप,
मोदक,
सारण, खोबरं, ड्रायफ्रुट्स, तूप,
खोबरं, गूळ,
जे आवडतं ते.
तांदळाचं पीठ, तांदळाचे मोदक असतील तर हा वेलची पूड, गूळ, गूळ,
वेलची पूड, हा वेलची पूड, तेल किंवा जे काही पाणी, जे काही,
खीर
दूध, साखर, ड्रायफ्रुट्स,
साखर, गूळ, परत हा खीर कशाची आहे ते, <laughs> हा शेवयाची, गव्हाची आहे,
हा तांदळाची आहे, शेवयांची आहे,
आणि सगळ्यात गोड पदार्थ आमरस.
अरे आंबा,
आंबा, दूध, साखर
तरी त्या व्यतिरिक्त
साखर, वेलची.
आणि भरपूर प्रेम.
आमरस म्हटलं की प्रेम आलंच. <laughs> काय सांगाल, गणेशोत्सवाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत प्रेक्षकांना?
येड लागल्याच्या संपूर्ण टीम कडून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.